श्री स्वामी समर्थ. रात्रीचं जेवण सोडल्यानं वजन कमी होतं का? जेवणात एक छोटा बदल करा, कितीही खा, स्लिम राहाल. वजन कमी करण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारच्या डाएट्स करतात, तर काही जण फिजिकल ॲक्टिव्हिटीजचा आपल्या रुटीनमध्ये समावेश करतात. पोर्शन कंट्रोलसाठी तुम्हाला काही पदार्थ खाणं टाळावंसुद्धा लागते. वजन कमी करण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करतो. काही जण रात्रीच्या वेळी भात खाणं सोडतात, तर काही जण रात्री भूक असतानाही जेवत नाहीत. याबाबत आहारतज्ज्ञ एक्सपर्ट यांनी ओन्ली माय हेल्थशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. डाएट एक्सपर्ट नुपूर यांच्या मते वजन कमी करण्याचा योग्य उपाय हा नाही, कारण यामुळे शरीरात कॅलरीजची कमतरता उद्भवू शकते. याशिवाय आरोग्याच्या समस्याही उद्भवू शकतात. वजन कमी करण्यासाठी शरीरात कॅलरीज मेंटेन करणं गरजेचं असतं. याचा अर्थ असा की कॅलरीज योग्य प्रमाणात घेत नाही आहात. यामुळे मेटॅबॉलिझम कमी होतो, ज्यामुळे वजन कमी होतं. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन्सच्या रिपोर्टनुसार 2 आठवडे लोकांवर करण्यात आलेल्या अभ्यासात दिसून आले की जेवणाच्या वेळा आणि पद्धत याचा तब्येतीवर परिणाम दिसून येतो. अन्नाचे सेवन आणि वेळेचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या अभ्यासात जेवणाच्या वेळा, प्रमाण आणि वेट लॉस यातील संबंध तपासण्यात आला. रात्रीचं जेवण सोडण्याच्या सवयीमुळे तुमची ब्लड शुगर लेव्हल डाऊन होऊ शकते. यामुळे थकवा येणं, सुस्ती येणं अशा समस्या उद्भवतात. दिवसभर चिडचिड होते. याशिवाय जेवण स्किप करताना तुम्ही इच्छा नसताना अनहेल्दी पदार्थांचे सेवन करता, ज्यामुळे वजन कमी होण्याऐवजी अधिकच वाढते. एक्सपर्टच्या मते वजन कमी करण्यासाठी पोर्शन कंट्रोल आणि बॅलन्स फूडवर लक्ष द्या. डिनरमध्ये लीन प्रोटीन, भाज्या या पदार्थांचा समावेश करा, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. तुम्ही झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी रात्रीचे जेवण करू शकता, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. पण रात्रीचे जेवण कधीही स्किप करू नका. डाएट फॉलो करताना डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.